कशी नशिबानी थट्टा आज मांडली. अय मित्रांनो, काय भानगड आहे?
काय हो? काय नाही बाबा, काय
लय जोरात चालले, काही बोला ना, काय व्हायना?
म्हणलं चालू यांचे गाणे तर आपण काय बोलावं म्हणलं नाही का.
अरे गाणे तर चालूच राहते ना, आता गाण्याशिवाय काय राहिलंय तरी काय जीवनात माझ्या.
हा.
कुणीकडे निघले होते?
ते गाडीचं कोटेशन काढायचं होतं.
कोणत्या गाडीचं?
चाललं होतं बुलेटचं.
हा, आईच्या गावात मला तर लय हौस होते बुलेटची, पण कधी स्वप्न पुरे होते न तर भाऊ वर गेल्यावर होते का काय काय माहिती.
हा. घ्यायची ना. नाही नाही, होते होते.
वर गेल्यावर कायचे काय बुलेट आणि कायचं शोरूम, तिथं पैसा नाही ना अडका नाही, तिथं उलट चटके भेटत.
नाही नाही. हा.
नाही भाऊ, पण पुण्य केल्यावर नाही भेटणार.
नाही नाही.
हा, आपण पुण्य कमीतो पण थोडंफार हौस पण पाहिजे ना जीवनात.
हा हा.
अरे कोणती घ्यायची? बुलेट घ्यायची ना?
Bullet bullet bullet.
कोणती घ्यायची पण, लाल का काळी?
लाल, लालच घ्यायची.
अयो, मला तर लय आवडती भाऊ.
घ्यायची ना मग या गाडी.
अरे काय करतो, परिस्थिती नाही तशी. इथं बाजारची पंचतन बुलेट घ्यायची म्हणजे ती बुलेट काय थोड्या पैशाला आहे का? 2-3 लाख रुपये लागत आहेत तिला.
नाही नाही. हा, 2-1 लाख रुपये सहज लागत तिला.
आई इथं 2 रुपये पाहायला भेटणार. आईला माझ्या सासूकडले पैसे रे, पण लई चिकट सासू आहे मई, एक कवडी फेकून नाही आणणार माझ्या तोंडावर.
म्हणायचं ना, मागून पाहिजे ना एखाद्या वेळेस. दिले तर दिले म्हणा, तुम्हाला चेक कर देतो म्हणा बसून नाही का.
सुईनी मागितले तर देणारच नाही.
नाही का?
एक आयडिया आहे गाड्या, पण बरोबर मला मदत करता का रे?
काय हो?
तुम्हाला मी 5-5 हजार रुपये देतो.
काय मदत करायची सांगा.
10च मिनिटाचे 5,000 कोण देईन का तुम्हाला?
नाही नाही, कोण नाही देत. सांगा फक्त तुम्ही, आता मदत करीतो.
पण तुम्ही काय करायचं, इकडे
बोला.
चोर म्हणून यायचं
हा.
आणि मी तुम्हाला सांगतो पैसे कुठे आहेत.
हा.
मला पॅक करायचं पहिले एक जणांनी.
हा.
तो का म्हणून तोंड बांधलं रे?
सर्दी झाली, सर्दी.
त्याला लई सर्दी झालेली.
सरी झाली हा का? मागं थांब ना जरशी. हा, तोंड पॅक करायचं आणि पहिलं मला पॅक करायचं, मला पॅक धरायचं आणि बिंदास का सासूबाईची पिशीच ओढून काढायची.
हा. हम्म. हा. हा.
पिशीतच ठेवले गठुडं. मी एक दिवस का झोपेल होती सासूबाई, मी गेलो, पाहिली पिशी, पिशी कुठं?
हा. कुठं?
उशाला.
हा.
हा.
मी असा हात घातला, अहो गपकन धावली, मग केसच धरले.
हा. केस कुठे पण तुम्हाला?
अरे उपटले ना मग, उपटूनच काढले डायरेक्ट.
हा, उपटले. हा हा. अरे बाप, इतके बाय.
पण असा पळालो मी तिथून.
हा.
आता मला तुम्हाला कमून सांगू राहिलो, मी जर आता गपचिप काही करून जर चोरली तर काय होईन, आयुष्यभरात टोपरा होईन.
हा. हा. हा.
म्हणशीन जावईनेच मग पैसे गिळले.
हा, जावईनीच खाल्ले म्हणशील पैसे.
हा, मला ती गाडी आणली तर ते गाडीवर हिंडू नाही द्यायची.
हा.
त्याच्यामुळं असा जर कार्यक्रम झाला ना मग म्हणता येईन चोरांनी नेले.
चोरांनी नेले. मला काय हा.
मी काय करू? मलाच हाणलं, मी काय करू?
हा.
ती जागा ऐकली त्यांच्या तिकडली, लाख 1.5 लाख रुपये पिशीत येत.
बाबा
सोडितच नाही. अरे मला सकाळी फुटाणे खायला पैसे द्याय ना.
लय पैसे हो मग.
लय पैसे. फक्त तुम्हाला तुम्ही का तेवढी हिसकायची आणि पळून कुठं जायचं?
कुठं?
त्या कोपऱ्यावर पुलावर थांबायचं.
हा तिकडं.
मग मी का मी पाठीमागून येईन, मग तुम्हाला 5-5 हजार रुपये मी त्याच्यातून देऊन टाकीन. तवर पिशीत हात नाही घालायचं बरं का.
नाही नाही नाही, तोवर तर नाही.
या बाय प्रामाणिकपणाने नाही तर.
पण पैसे दिले पाहिजे बरं का तुम्ही.
हा. अरे तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
पैसे हा, तू जाय. नाही, जाय जाय, पुढं जाय, पुढं जाय, पुढं जाय तू. अरे तू जाय, तू जाय. जाय ना.
अरे अरे पोरा, चाल ना पटकन. काय नटतो पुरीवानी का वरबी? देवाला जायचंय आपल्याला, तिथं काय लग्नाला जायचंय का?
म्हणजे तू घालून पाडून बोलाती का काय?
आता तुम्ही तर बसून घेतलंय.
बसून घेतलं म्हणजे?
देवाला जायचं, निघात पटकन, चला ना.
अगं देवाला जायचंय, पण काही महाग तिथं गेल्यावर देवाला.
आता काय मागायचंय?
काय मागायचंय म्हणजे?
आता देवाने सगळं तर दिलंय, लेकरं दिलेत, असा तुमच्यासारखा असा सोन्यासारखा नवरा दिलाय. हिरा सोन्यासारखा नाही, हिरा हिरा खाणीत सापडलेला. चला.
असं आड्यात दुमत्यात बोलत जात जाऊ नको.
आता आड्या दुमत्यात बोलायला तुम्हाला काय काळा पाषाण म्हणले का? हिराच म्हणले ना.
काळा पाषाण हिऱ्याचं काय आलं त्याच्यात?
हम्म?
अगं काळा म्हणजे
चल रे बाबा चल.
तेरा मिलना मिलके बिछड़ना आंसू बन के बह जाएगा, ये दर्द जुदाई का गम मुझको जीने न देगा सनम ओ.
निघा. आता अरे चल ना बाबा.
I am coming.
आता गोईंग, चल. म्हणे कमिंग लई.
गोईंग.
तुम्ही घरी बशीन का?
गरीबा शिंका म्हणजे मी का काही काय साला महिने नाही का काय?
मग उठानात का मग?
हे पाहतोय उगाच माझ्या.
चल बाबा. एक तर गाड्या घोड्या लागत, चल बाबा.
गाड्या गोड्या लागाना, मा येळेच गाड्या कश काय लागाना का ग?
मग कवाच बसून घेतलंय, चला चला म्हणतोय माणूस.
चला चला, मग मला म्हणायचं ना तू आड्या तुमच्या त्या पोराचं मला काय माहिती.
आता काय तुम्हाला कडावर घेऊन निघू का? हा.
अरे कुठं तर पडली रे?
काय झालं असं कोण वाकत वाकत चालले?
अरे काय माणसाचं घेणं देणं ऐक नाही, जगलेत का मेलेत, आवाज देऊ राहिलेत, लक्ष कुठे?
आता एकाचा आवाजात आले ना, काय म्हणता?
काय म्हणता? हे काय झालंय मला? मी असा होतो का आधी?
अहो गुडघ्याला काय झालं?
काय झालं पाहुणे? पाहुणे कोण वाकून गेले?
गुडघ्याला काय झालं? ही वाटी गुडघ्याची इकडे गेली.
तिकडे गेलं.
इकडे कुठे गेली?
इकडे दुसरीकडे, तिकडे नाही, ईद अशी सरकली.
मग अशी सरकली? कस काय
अरे
काहून
सरकली?
बापरे,
गुडघा?
कोणी फटका मारला काय गुडघ्यावर पाहुणे हो?
अहो फटका कोण मारीन मला? मी काय साधा सुद्धा मला माऊली म्हणते, दादत नाही कोणाची माझ्याकडे बोट करायची.
मग बोटकाची लात करायची आहे का दानत? काय कुठं काही कुटाने करता, काय करून आले?
अहो लात कर. हा बा, कुत्र माग लागलं होतं माझ्या.
अहो मी दंडात पडलो, गुडघा गेला सटकून. मी कसं काय ना ठोकला, थोडा थोडा राहिला अजून. अरे बापरे,
हो, मी गुडघा चोळून देते.
एवढं एवढं दांडा आण माझ्याकडे, मी आणखी ठोकी ते लगे नीट होईल.
अहो काय दांडा नाही तर काय फुटा ठोकायचा आहे का गाईला?
अहो पाहुणे असं
मी चोळून देते आई गुडघा.
इकडे गेला म्हणजे इकडं असं सरकीला जशी ठोकून होईना नीट.
राहू द्या, तुम्ही बसा, नका ताण घेऊ, वय झालंय, खाली बसा.
अहो, मग मी
माझं मी पैन, मी नव्हता नाही, मी सहन करीन.
पाय देऊ का गुडघ्यावर? गुडघ्यावर पाय देऊ
हा.
अरे बापरे, काय मला खड्डा घ्यान पुरून टाका या कपरच.
पाय. काय पाहुणे
काय
गुडघ्यावर पाय देऊ का? अरे काय तो आई पाय ना, तो आई देखत काय बोल राहिली?
अगं
अहो बस होतो पाय, आई बशी ती पाय म्हणून म्हणते आई.
मला येत नाही पाय बसवता.
गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, गुरु भजनी, गुरु भजनी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अहो तुम्ही त्या बाबाचं तंगड मोडून टाकलं, नीट होता तर.
आता मी मोडलं कधी? आधीच मोडेल होत.
हा.
हा असं पाय ठेव पाय ठेव म्हणून दिला पाय त्याच्या पायावर, एवढा मोठा बोजा.
आज थोडे त्याचा पाय आधीच मोडेल होता.
हो, मी पाय चोळते.
आणि ते दुसरे दोन पोरांचा, एका पुरीचा पोराचा पाय किती सरळ केला मी.
नाही,
हा.
त्याला बिचाऱ्याला चालता येत नव्हतं. आता काही कोण लंगड फरफडीत फरफडीत चालत ते टंगड.
फटफटीत असं पाय मागून वडीत वडीत चालत येत आता.
आपण कसे कोण चालते ना,
चांगले सरळ पाय होते, मध्ये तुकडा पाडून ठेवलाय.
जाऊ दे, नसला बसत नका का बशी ना.
हा नाही बसवायचं माझा पाय, मा थोडा थोडाच राहिलाय आता बरं का.
हो, इकडं मी करते, नीट चोळून देते पाय.
अरे बापरे,
केलं काय तुम्ही पाहुणे पायाला नेमकं?
अहो कुत्र माग लागलं, मी दंडात पडलो, दंडात पडलो, डायरेक्ट गुडघ्या खाली दगड आला, खटाक्कन इकडे सरकला असा.
हा. अयो.
पाहुणे हो, माणसाच्या आता खोडी करीता करता जनावरच्या खोडी करीता का तुम्ही?
अरे जनावरांच्या काय केलं होतं आता, कामाधंद्यासाठी फिरू राहिलो इकडं तिकडं, त्याच्या वस्तीवर जाय त्याच्या वस्तीवर जाय, त्या टोम्याच्या वस्तीवर गेलो.
काय केलं होतं? दगड मारला तर नक्की. हा टॉमी.
आपले ते कुत्र्याचं नाव आहे आपलं हे बावड्याच्या वस्तीवर गेलो, तिथं ते टोम्या कुत्रं नाही का
हा.
हा
ते माग लागलं होतं. बापरे,
काय मग लांबून आवाज द्यायचा, कुणी हाय का?
हा बा.
काठी घ्यायची हातात. काय झालं इकडे इकडे काय पाहते
काय काठी घेता, काय पाहतोय काय पाहायचोय ते
काय पाहता इकडे इकडं?
पोरांना पवराय?
शेळ्या शेळ्या चारा ते काय म्हणलं इकडं आपल्या वावरात.
नाही नाही, इकडे नाही चालत शेळ्या आणि बिळ्या.
नाही नाही.
सासूबाई मला एक म्हणायचंय तुम्हाला, तुम्हाला पटत का नाही?
हो
आतापर्यंत माझं तुम्हाला काही पटलं नाही.
आता एक काय दोन सांगा, सांगा तर सही.
हा बा.
हा किती सांगा तुम्ही, काय ऐकूनच घेणार नाही मला माहिती आहे,
आता ऐकत आहे ना.
पण तुमच्या फायद्याकरता नाही
काय फायदा काय?
हे मला कळालेलं आहे.
काय कळालं तुम्हाला?
हे 1.5 लाख रुपये आहे ना तुमच्याकड?
हा.
मला रुपये नको, मला रुपये नको, पण तुमचे तुम्ही सेफ ठेवा, बँकी बिंकी टाकून ठेवा. हे घरी एवढा पैसा चांगला नाही कमराला.
हा. हा,
हा,
काही करता काही झालं तर जीवाला धोका आहे.
बरोबर आहे आई यांचं.
त्यांचं काय ऐका ती कुठं 1.5 लाख रुपये येऊ का काही काय काढा पाहुण्या हो.
आता ते ते काय का असं ना, मला काय करायचं, पण बँकेत ठेवा असं म्हणणं आहे.
काय असते ते असते.
तुम्ही तिकडली जागा ऐकलेली आहे ना, ते अख्खे पैसे तुमच्याकडे, मला कळालंय.
मग काय लगेच दिले का? यायचे तर अजून ते पैसे. तुमचा लगेच डोळा माझ्या पिशीवर. काय असते 200 रुपये पिशीत.
मला काय नाही लागत भाऊ मला. मी ह्या बाई, मी कष्टाचा खाणारा माणूस आहे, सांग ना.
हा, हे लय कष्ट करू पैसे आणि ते.
हा, लय कष्ट करते, मला काय माहित, जशी मी आजच ओळखू राहिले पाहुण्याला.
नीट सांग ना, काम किती करतोय, काय काय काम करतोय ते सांग ना.
सांगितलं ना, माहिती आहे त्यांना.
पार शेण उचलितोय, पण फुकटचे नाही.
हा. नाही नाही, फुकटचे पैसे नाही.
फुकटच्यावर माझा अजिबात डोळा नाही.
हा, तिकडं पा, डोळा नाही, इकडे इकडे चालले पिशीकडे पाहायला.
नाही, मी जपून ठेव म्हणतोय.
हा.
जपून मी मग जपून ठेवू, तुम्ही नका काळजी करू माझ्या पैशाची.
सासूबाई,
तुमच्या जवळ देऊ का ठेवायला जपून? तुम्ही जपून ठेवता काय?
मी तर लय जपून ठेवून देता का?
हा, मग विश्वास नाही.
हा,
मी तुमच्या मामापाशी नाही दिले तर तुमच्या पाशी कधी देईन?
भरोसाच नाही तर काय?
मा कोणावर भरोसा नाहीये.
मग काय,
हा, पुरीकडे द्यावा तर पुरीला हिसक फिसक करू घेता आणि पुरी कोण पैसे.
कवणी घेऊन पळते.
काय हंपर भरोसा नाही?
हा,
नाही नाही.
अरे 12 वर्ष झाले लग्नाला,
पाय काय म्हणते, डंपर भरोसा नाही
हा.
डंपर भरोसा नाही, हंपर म्हणजे माझ्यावर भरोसा नाही असं म्हणलो मी तिला.
असं म्हणले वाय.
ते मला कधी मध्ये हिंदी बोलायची सवय.
हा,
हा,
अरे
पिक्चर पाहतेत ना, हिंदी पिक्चर, त्याच्यामुळं.
पण तू नीट सांग ना त्यांना, मी किती कष्ट करून खाणारा माणूस आहे.
माहिती आहे आईला तुम्ही किती कष्ट करीतात.
मला माहितीये मग किती कष्ट करणारे माणसं आहे, मला माहितीये ना.
हा.
अहो मी लोकांचे पंप मारितो, शेण उचलितो, खत भरतो, काही काम करतो, पण फुकटचं नाही घेत.
हा,
नाही
कष्टाचेच पैसे आणि ते.
अहो मला सापडले तरी मी उचलून लगेच देतोय. ओ तुमचे पैसे पडले घ्या,
दुकानदाराला. भया, एवढी इमानदार का झाले पाहुणे हो?
पाय आई.
तुम्ही पिशी माझ्याकडे द्या आणि तुम्ही मला 1 महिन्याने पैसे मागा, 2 महिन्याने मागा तरी देईन.
नका बाई नका, मला नाही तुमच्या रिस, त्या तुमच्या मामावर नाही, तुमच्या दोघं सासरे जावाई सारखेच आहेत.
हा.
काय नाही द्यायचे नाही घ्यायचे राहतेत. माय मला सांभाळते, मला काय लय गवताच्या गठोड्यावानी वजन नाही होऊ राहिले त्यात वालं.
राहू द्या. वादा किया हसाने का मुझको रुला दिया.
काय एवढं राहिले पाहुणे हो?
हा बा.
काय गाणं ते रुला दिया, आले उलटे पालते कुठं टंगडा मोडून आले रुला दिया.
काय स्वप्न पाहिले होते मी.
पाहुणे हो, खरं सांगा मला, हे गुडघ्यावर नक्की पडले का कोणी मारलं तुम्हाला?
कोणाची दानाची मला मारायची, माझ्याकडे बोट करायची ताकद नाही, मी त्याचा बोट कापून टाकीन, मला माऊली म्हणते.
आणि तेव्हा कशी मार खाऊन आले होते एकदा.
आणि
हा.
हा.
तेव्हापासूनच मग मी रीस धरली आणि तब्येत केली. म्हणलं हे मजदूर कहा ते कातिया. मग मी ते सनी देओलचा डायलॉग ऐकला आणि तशीच तब्येत केली.
हा
दिसती का नाही?
हा दिसते.
हा, दिसती दिसती.
अयो गुडघा धर.
हा.
अरे बापरे, अरे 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 बापरे, ए, मला सोड, अरे मी मेलो रे, मला वाचवा, मला वाचवा.
काय पाहुणे, हा, काय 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 काय? ए, कोण आहे? ए,
अरे चोट्या,
ए, ओ, पिशवी!
अरे पाहुणे, पिशी
अरे बापरे,
अहो, उठा ना.
गेली.
कोण नेली, कोण नेली?
पैसे.
अरे बापरे, चोरांनी चोरी केली रे.
पैसे, पैसे,
अरे बापरे,
पैसे, पाहुण्याचं काय चांगलं आजच मोठं.
अरे चोट्टे हो, माझ्या सासूचे पैसे नेले का? लय गरीब बाई सासू, बिचारीचे पैसे.
अगं बाई, अरे लंगड्या पळ ना, आजच लंगडं व्हायचं होतं का नाही? तेव्हा घोड्यावाले उधळण इकडे इकडे, आणि आजच लंगडं होऊन बसलं, माझे पैसे गेले. अरे पळ ना, जाई ना लंगड्या, आणि तेव्हा जिकडे तिकडे उधळत.
अरे हे कोणतं बोलणं झालं? ते पैसे गेले खड्ड्यात. अरे मी जावई, मला लंगड्यान लुगड्यान करून राहिली.
आता मोठ्यापणा देत बसतो का तुला लंगड्या? पैसे गेले, चोट्यांनी नेले.
आहा, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.